हॅलो, हाय, नमस्कार. तर मी संध्या, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे की आता संक्रांत येत आहे, तर संक्रांतीला नऊवारी साडी कशी घालायची, ते ही सहावारीची नऊवारी साडी कशी घालायची. तर तुम्ही पाहू शकता ही माझी सहावारी साडी आहे, सहावारी साडी आहे माझी, मी तुम्हाला दाखवत आहे. ही सहावारी साडी आहे. या सहावारीची साडी मी नऊवारी कशी घालणार आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि झटपट होते. आपल्याला जर नऊवारी साडी जर आपण घेतली तर ती आपल्याला घालायला जमत नाही पटकन, आणि मग आणि कधी कधी रेडीमेड घेतली तर त्याच्यात पण खूप पैसा वेस्टेज जातो. एकदा घेतली तर ती तशीच राहते, एकदाच घालावी लागते. तर त्यासाठी मी तुम्हाला आता मी झटपट म्हणजे सहावारी जर आपण साडी घेतली त्याची कधीतरी आपण नऊवारीसुद्धा घालू शकतो. तर तशी मी तुम्हाला म्हणजे खूप सोपी पद्धत दाखवणार आहे कशी घालायची, तेही दहा ते पंधरा मिनिटात आपली साडी घालून होते. तर चला मग आपण
केला.
आपल्याला एवढा हा भाग आहे हा सोडायचा आहे, एवढा जास्तीचा भाग सोडायचा इथे. मग इथे गाठ मारून घ्यायची, टाईट मारायची गाठ. तर आपल्याला हा जो भाग आहे हा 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 जो काढलेला हा आपल्याला दोन्ही पायाच्या मधून पाठी घ्यायचा आहे. पाठी घेऊन हा जो आहे याच्या प्लेट्स बनवायचे आहेत आपल्याला. तर मी हे पाठीमागं नाही खोचणार आहे. हा जो हा हा प्लेट्स बनवल्यात हे आपल्याला इथे खोचून घ्यायच्यात आहे, हे साईडला खोचून घ्यायच्यात असे, ह्या पायावरती आल्या पाहिजे ह्या. आणि आता हा जो पदराचा भाग आहे हा, तर ह्याला मी आता पहिला पिन करून घेतलेला आहे हा. तर हा भाग जो आहे तोही ह्या दोन्ही पायाच्या मधून आपल्याला पाठी घ्यायचा. तर मी आता इथं पहिलाच पिन घेतलेला आहे करून, कारण का पिनला करायला खूप वेळ जातो, त्यामुळे मी असं करून घेतलेलं आहे. तर हा जो आहे जो पहिलाच मी पिन करून घेतलेला होता, तो पिन केल्यानंतरला मग आपण हे करायचं आहे. पूर्ण दोन्ही साईडच्या दोन्ही पायांच्या साईडला काट आला पाहिजे असे हे करायचे आहे. तर हा जो पदराचा भाग आहे हा उरलेला तो भाग जो आहे तो आपल्याला पाठीमागे पिन लावून घ्यायचा आहे.
टाईट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला पदर जो आहे, जो पदराचा भाग आहे तो खाली येणार नाही. तर तो पूर्ण असा टाईट करून पाठीमागे पिन लावून घ्यायचा आहे. त्याला पिन लावला की तो कसा म्हणजे सरकत नाही आणि त्याच्यामुळे तो आपल्याला कम्फर्टेबल वाटतं, म्हणजे कम्फर्टेबल होतं. तर आता जे आहे तुम्ही पाहू शकता. आणि ते जो त्याच्या साईडचा जो उरलेला आहे भाग तो आपल्याला छोट्याशा प्लेट्स बनवून त्या साईडला खोचून घ्यायचा आहे, पाठीमागेच खोचून घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही, आता तो जो भाग राहा होता उरलेला तो मी तिथं साईडला खोचून घेतलेला आहे. व्यवस्थित खोचायचा आहे, जास्त असं साडी अशी हे नाही वाटली पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता म्हणजे किती एक ते दहा ते पंधरा मिनिटातच माझी साडी वेअर करून झालेली आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप झटपट होते होते. कोणत्याही सणावाराला तुम्ही सहज स्वतः घालू शकता, आपल्याला कोणाची गरज लागणार नाही अशी साडी आहे. आणि साईडला तुम्ही मला पिन लावायची गरज नाही पडली खाली पायाला, तर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पिन लावू शकता. तर तुम्ही पाहू शकता हा जो भाग आहे तो तुम्ही व्यवस्थित पाठीमागे खोचून घ्यायचा आहे. तुम्हाला आता दाखवलं. आणि ही साडी जी आहे संक्रांतीला काळी साडी घाला असं नाही आहे, तर माझ्याकडे होती म्हणून मी तुम्हाला वेअर करून दाखवली. तुम्ही कोणत्याही कलरची साडी घालू शकता. संक्रांत ही काळ्या साडीवर आलेली आहे, त्याच्यामुळं संक्रांतीला काळी साडी घालायची नाही आहे. तुम्ही जे साड्या कलर दिलेले आहे ते ते घाला. तुम्ही कोणत्याही तुमच्याकडे कोणत्याही कलरचे असेल तर तुम्ही घालू शकता किंवा तुम्ही कोणत्याही सणावाराला घालू शकता, संक्रांतीलाच घालावा असं काही नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान वाटते ही साडी, घातल्यावरती खूप छान वाटते आणि चापून चोपून बसते ही साडी. आपल्याला रेडीमेड साडी किंवा जी आपण साडी नऊवारी घेतो ती घालायला आपल्याला जमत नाही, त्याच्यात खूप आपल्याला टाईम जातो. तर सहावारी ही पद्धत खूप छान, सहावारीची नऊवारी ही पद्धत खूप छान आहे, मला तर खूप आवडते. तर तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर इथं मी बेल्ट वेअर केलेला आहे, तुम्ही सुद्धा बेल्ट करू शकता किंवा तुम्हाला नसेल आवडत तर नाही केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. पण बेल्ट वेअर केलं तर आपला जो पदर आहे तो एकदम पायामध्ये येत नाही सारखा सारखा, म्हणून तो बेल्ट लावलेला आहे मी. तुम्ही कमरपट्टाही लावू शकता, माझ्याकडे बेल्ट होता म्हणून लावला. तो पाहू शकता पाठीमागं.
तर हा आहे माझा फायनल लुक. तर तुम्हाला कसं वाटलं, तुम्ही त्याच्यावरती हेअरस्टाईल तुमच्या आवडीची करू शकता. मी फक्त असं दाखवलेलं आहे तुम्हाला, म्हणजे केस धुतलेले आहे त्याच्यामुळे पाहू शकता तुम्ही. खूप छान आणि चापून चुपून अशी साडी बसते ही, खूप छान वाटते आणि झटपट होते. तर रेडीमेड साडी आणण्यापेक्षा मी एक सजेस्ट करेन, तुम्ही सहावारी नऊ सहावारीची नऊवारी घरी ट्राय करा. आणि आता संक्रांत येत आहे त्याच्यामुळं. तर कसं वाटलं तुम्हाला माझी एकदम साधी सोपी पंधरा मिनिटात अशी सहा सहावारी नऊवारी साडी घालण्याची पद्धत, तर नक्की मला कमेंट्स करून सांगा. Bye bye.